नाही नाही त्याच्याबद्दल तसं म्हणजे नाही गेलो मी वाटण्याचं नाही. मी आपण उद्या परवा असं काही करू लागलो.
लय जाणार ते काय व्हायलंय, ते ओळखीचे गिरायक गेले तुझ्याजवळ बैल आले का म्हणते
मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज खंडोबा मै बैल बाजारामध्ये आलेला आहे. ता तालुका परभणी, जिल्हा परभणी, परभणी जिल्ह्याचा हा खंडोबा बैल बाजार आहे. हे बाजार मित्रांनो खूप प्रसिद्ध बाजार आहे. या ठिकाणी खूप शेतकऱ्याचे बैल येतात. या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण बैल येतात आणि व्यापाऱ्याच्या पण खूप मोठ्या प्रमाणात दावणी असतात. आज दिनांक मित्रांनो तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवारचा हा आठवडी बैल बाजार आहे. तर पाहूया या ठिकाणी शेतकऱ्याच्या संपूर्ण बैलाची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो, पाहू पाहू शकता पाठीमागं. तर सुरुवात करतो मित्रांनो. तर या ठिकाणी पाहू शकता बळीराम आहे ना नाव गव्हाणी मित्रांनो, यांचं प- यांचं ते दावणी आलेलं आहे मित्रांनो. यांची पण परभणी बाजारामध्ये बैल यायला सुरुवात झालेली आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर जोड आणलेला आहे मित्रांनो परभणी ब- बैल बाजारामध्ये. हाईट पण अंगात पण एकसारखा जोड आहे, खांदी शिंग पण एकसारखे आहेत. पाहूया काय किंमत सांगता. दादा काय किंमत सांगली? एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगायला. दाताला कशी आहे? दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी? उपाट्या का दगड बांधून? उपाट्या का कामाची पक्की गॅरंटी आहे. दादा लात मारीत नाही, डवत नाही, एकदम शांत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर ब्याऐंशी एकोणनव्वद.
ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. पाठीमागून पुढून तुम्ही जोड पाहू शकता. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता या बाजारामध्ये कोणाला लहान वासरं अवधातामध्ये पाहिजे असेल ते भेटून जातील. एक नंबर मित्रांनो वासरं आहेत. गावरानात कलाल खंदरात काय सांगली जोडीची किंमत?
गावरान हे चाळीस हजार.
दोन्हीची चाळीस हजार का? अं, कमी जास्त होईल ना किंमत?
हा, कमी जास्त.
किती वर्षाचे असताना आता हे?
हे बारा बारा महिन्याची.
बारा बारा महिने, एका एका वर्षाचं मित्रांनो वासर आहे ते. समोर तुम्ही पाहू शकता. तर कोणाला पाहिजे असेल तर <laughs> कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर द्या.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
ते गोऱ्याची किंमत कसं सांगली पलीकडचे?
पलीकडेचे पंचेचाळीस हजार.
अन् दाताला कसं आहे?
दाताला चार दात आहे.
दाताला चार आहे. कामाची गॅरंटी?
कामा सर्व लावले.
कामाला मित्रांनो पलीकडचं संपूर्ण लावलेलं आहे. अं, पक्की गॅरंटी आहे. फोन नंबर सांग पुन्हा दादा.
एकोणनव्वद नव्याण्णव ब्याऐंशी अठ्ठेचाळीस चौवेचाळीस.
कमी जास्त होईल नाही किंमत त्याची पण.
हो.
तर मित्रांनो पाहू शकता दादानं पण खूप एक नंबर जोड आणलेला आहे. अं, मित्रांनो आज बाजार खूप चांगला भरलेला आहे. मात्र रात्रीपासून पाऊस खूपच बाजारामध्ये झालेला आहे. त्यामुळं काय अं, जास्त शेतकरी अं, चांगल्या जागा थांबलेले आहेत मित्रांनो. खाली पाहू शकता संपूर्ण चिखल झालेला आहे. तर काय सांगली किंमत याची?
दोन्हीची एक चाळीस.
हा, एक लाख चाळीस जोड आहे ना हे? एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगाल. कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी मित्रांनो. एक अं, काळ्या जांभळ्यामध्ये येते आणि एक तांबड्या कलरमध्ये येते.
काही हजार रुपया.
तर अं, प- कामाची गॅरंटी दगड बंद गोपाट्या.
उमाट्या.
तर तुमचा फो फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात चौवेचाळीस सत्याऐंशी सतरा.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो किंमत थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. समोर पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोडा आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली का काय किंमत?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार किंमत सांगाल. तर दाताला कसे आहेत?
महिन्याची दात विकते
जुटले कामाची गॅरंटी कशी? उभा आहे का दगड बांधून? तर गाव कोणतं आहे तुमचं? खानापूर फाटा आहे. तर फोन नंबर सांगा तुमचा.
बहात्तर एकोणपन्नास चौवेचाळीस एकोणनव्वद सतरा.
बहात्तर एकोणपन्नास चव्वेचाळीस एकोणनव्वद सतरा. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना याची? मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. उभा उभाट्या कामाची गॅरंटी आहे ना? तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे, शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. एक नंबर जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर काका गाव कोणतं तुमचं?
पिंपळा
तर काय सांगली किंमत याची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला. दाताला कसे आहेत?
हा, आले जाते.
दाती आलेत का? कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची गॅरंटी.
उभाटी का दगड बांधून?
नाही नाही, उभा
तर लात मारत नाही, डुबत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की.
पक्की गॅरंटी.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास सहासष्ट सव्वीस त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर पन्नास सहासष्ट सव्वीस त्र्याहत्तर. मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. मी एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगेल. तर मागून पुढून तुम्ही पाहू शकता जोड मित्रांनो, एक नंबर जोड आहे. हे तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये सौदा झालेला आहे. तर हे एकटं बैल आहे मित्रांनो, एकटं बैल दिलेला आहे. तर काका केवढं दिलं हे?
हे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपयाला मित्रांनो हा बैल दिलेला आहे. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, एक नंबर हा हा एक कोणाला अशी या क्वालिटीमध्ये बैल पाहिजे असेल तर तुम्ही परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये भेट द्या मित्रांनो. आपले प्रत्येक हप्त्यामध्ये आपले बाजार बाजार व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो हे एकटं आहे, समोर दिसतंय ना, हे एकटं बैल बैल आहे. तर का काय सांगेल किंमत त्याची?
पंच्याऐंशी.
मित्रांनो याची पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. तर दाताला कशी आहे?
दाताला सगळी गॅरंटी.
आला कामाची गॅरंटी कशी आहे? उपाट्या दगड बांधून लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत.
सगळे उपाटे हाना. लेकरा सोडा, बाया सोडा.
गाव कोणतं म्हणजे तुमचं?
सावळी सावळी.
हा सावलीचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट शहात्तर शहाण्णव बहात्तर.
सत्याऐंशी सहासष्ट. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो हो.
याची काय म्हणली किंमत? नाही का? पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीचे जोड मित्रांनो आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. परभणी परभणी खंडोबा बाजार मित्रांनो खूप प्रसिद्ध बाजार आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे मोठ्या मापाचे लहान मापाचे बैल येत असतात. तर पाहूया या जोडीची काही किंमत सांगायला. तर काका काय सांगली किंमत याची?
एक पाच एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. दाताला कशा तो शरीर? दाता कामाची गॅरंटी कशी? उपाट्या का दगड बांधून उभा राहून गॅरंटी पक्की, लात मारत नाही, डुबत नाही, एकदम शांत. गाव कोणतं तुमचं?
साडेगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस ऐंशी.
ब्याऐंशी शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस ऐंशी. तर व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल ना? व्यवहार व्यवहारामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. जोड एक नंबर आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तर मित्रांनो या बाजारामध्ये आपल्या क- परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये लहान गोरे पण येतात अवदातामध्ये. तर काय सांगली हो किंमत आहे जोडीची?
सत्तर सत्तर.
सत्तर हजार. कामाची गॅरंटी नाही काही?
नाही नाही, काही नाही लावले.
किती वर्षाचे असताना आता?
छकड्या लावले हे असताना दीड दीड वर्षाचे.
दीड दीड वर्षाचे आहेत मित्रांनो. फक्त छकड्या लावायची गॅरंटी आहे. अं, लात मारीत नाही, डुबत नाही, एकदम शांत आहेत ना?
हा, शांत शांत.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा.
तेच आहे की तेच शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस ऐंशी.
ते सांगा पुन्हा. शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस ऐंशी. मित्रांनो, यावर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो हो.
सर्व काय सांगली किंमत याची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला तर अं, दाताला कसे आहेत? कामाची गॅरंटी?
गाडीला.
गाडीला वखराला फक्त गाडी लावली आहे.
वखरा नाही.
मित्रांनो, जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. हाईटला पण अंगात पण कलर पण एकसारखा आहे. एका मापाचा हा जोड आहे मित्रांनो. अवदातामध्ये गोरे आहेत मित्रांनो हे. तर अं, गाडी लावायची फक्त गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस वीस सत्त्याण्णव तेहतीस.
हा, गाव कोणतं आहे?
दुधगाव.
रुद्रा दुधगावचे मित्रांनो शेतकऱ्याचा हा जोड आहे.
दुधगाव दुधगाव.
अं, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. पाठीमागून पुढून पाहू शकता जोड मित्रांनो, एक नंबर जोड आहे. कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे त्यांचा. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो, एक नंबर जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखं जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काका, काय चांगली किंमत आहे याची?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. दगड बांधून का उभाट्या?
उभाट्या.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, एकदम शांत, संपूर्ण गॅरंटी. तर गाव कोणतं म्हणजे तुमचं?
संपूर्ण गॅरंटी. नालेगाव.
नालेगावचे आहेत मित्रांनो. अं, किंमत थोडी कमी जास्त होईल.
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याण्णव एकवीस ऐंशी एकावन्न एकोणसत्तर.
चौऱ्याण्णव एकवीस ऐंशी एकावन्न एकोणसत्तर.
एकोणसत्तर.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी पाहू शकता गंगाधर बोबडे यांनी आपल्या आपल्या परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये एक नंबर वासरू आणलेला आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे, लाल खंदारमध्ये येत आहे. दाताला अवदात आहे मित्रांनो.
पंधरा महिन्याचे.
पंधरा महिन्याचा मित्रांनो वासरू आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली हो किंमत याची?
सांगायचे बत्तीस.
सांगायची बत्तीस. कितीपर्यंत द्यायचं?
कमी रमी करून देऊ की.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बावन्न सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
अवदातामध्ये आहे ना?
दादा पंधरा महिन्याचे.
अवदात पंधरा महिन्याचे मित्रांनो पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. ते कोणाचा आहे? उभा राहा. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता अं, सूर्यवंशी यांनी पण एक नंबर जोड आपल्या परभणी खंडोबा बैल बाजारात आणलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. काय सांगली हो किंमत याची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कसे आहेत?
आले दादा.
दाताला कामाची गॅरंटी कशी?
कामाची गॅरंटी सगळी.
उभाट्या का दगड बांधून?
उभाट्या.
उभाट्या कामाची गॅरंटी मिळेल मित्रांनो. अं, पाहू शकता एक नंबर जोड आहे. तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर चौवेचाळीस त्र्याऐंशी सदुसष्ट सहासष्ट.
हा, अं, लात मारीत नाही, डुवत नाही, संपूर्ण पक्की गॅरंटी. तुम्ही फोन नंबर सांगा पुन्हा एकदा.
पक्की. सत्याहत्तर चौवेचाळीस त्र्याऐंशी सदुसष्ट सहासष्ट.
हा मित्रांनो, कोणाला हा जोड पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे त्यांचा. पाहू शकता मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे. संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या बैलाची काय किंमत आहे, तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी अं, संपूर्ण बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. अशी तुम्हाला जवळपास संपूर्ण बैल बाजार व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. व्हिडिओ इथे थांबवतो मित्रांनो.